कुठं चाललो बाळा आपण? ये मित्र हो, ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात.
कर.
अरे
हा, तशी नको करू ना केसांना.
अरे
आम्ही आता चिक्कूच्या बागेत जेवायला बसलेलो आहे.
कसं लागतंय बघ खाऊन. मस्त
एक नंबर.
मस्तपैकी चुरून खातो मित्रांनो. हे बघा, एक भाकर खाऊन कशी झोपली इकडं. <laughs> चल बब्बू, हे बाळा, चला आजी आजोबाकडे जायचंय आपल्याला. चला आंघोळ करा लवकर, चला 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 आंघोळ करून घ्या. <laughs> चला चला, उठले उठले उठली उठली. कुठं चाललो बाळा आपण? ये पादे चल मला मग तुझ्या गालाचा पादे. असं असं ए तिखट लागला, गोड नाही लागला. चला तर मित्र हो, आजी आजोबाकडे निघालेलो आहे आम्ही गावाला आणि ही खूप खुश आहे, लवकरच उठली. आणि हे बघा असे मस्त टकाटक कपडे वगैरे घातलेत तिने. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, केस थोडे वाढून देणार आहे तिचे. चला मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला आपल्या गावचा प्रवास पाहायला मिळणार आहे. चला तर ठेव गणपती बाप्पाला, हर हर महादेव.
त्या हाताने ह्या हाताने ठेव.
हा,
हे घे.
त्या हातात बघा तिने मम्मीच्या डोक्याचं अडकवलंय. <laughs>
गणपती बाप्पा.
हे चला आम्ही चाललो आजी आजोबाकडे.
चिकी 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 चिकी.
हे अरे बापरे, किती शायनिंग मारते पाहिलं का? <laughs> मला देते खायला? नाही. पाहिलं का कसली खोडीची आहे. शुभ सकाळ मित्र हो. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही आता चाललेलो आहे छत्रपती संभाजीनगर मधील पैठण येथे. तिकडे आजी आजोबा आहेत शिवांजलीचे, माझे आई वडील. आणि हे बघा मित्रांनो, आम्ही काय काय घेतलेलं आहे. एवढ्या सगळ्या बॅग आम्ही घेतलेल्या आहेत आणि मागे डिक्कीमध्ये आंबे ठेवलेले आहेत, कारण दादा वगैरे देखील आलेला आहे आणि माझी जी मोठी पुतणी आहे ती देखील आलेली आहे तिकडे. त्यांना आंबे वगैरे खूप आवडतात, म्हणून मी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी पेनला जाऊन आंबे घेऊन आलेलो आहे.
आणि आता ते पिकलेत मस्त.
आणि आता ते मस्त पिकलेले आहेत मित्रांनो, असे मस्त पिवळे पिवळे झालेले आहेत, खूप छान. तर मित्र हो, आम्ही उन्हाळ्याची सुट्टी घेतलेली आहे. आम्हाला काही सुट्ट्या नाही आहेत, पण आम्ही सुट्ट्या घेतलेल्या आहेत, कारण हिला आजी आजोबाकडे जायचं असतं सारखं, त्यामुळे तिच्यासाठी आता आम्ही दहा दिवस सुट्ट्या घेतलेल्या आहेत आणि दहा दिवस खूप धमाल मस्ती होणार आहे. त्यामुळे आपले पुढचे येणारे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो ते नक्की पहा. चला तर आता तुम्हाला आमच्या गावचा प्रवासाचा व्हिडिओ पाहायला मिळेल. हे बघा आता हिचं जाईपर्यंत ना हिचं तोंड चालूच राहणार आहे, फक्त झोपेल तेवढंच हिचं तोंड बंद राहील. <laughs> हळूहळू गाड्या पुढे चाललेल्या आहेत, हळूहळू. बघा कशी शिरा खाते आमची बाई. अरे वा वा वा, छान आहे बाळा, छान झालाय. कसं झालाय इकडे बघून सांग.
छान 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 झाला, छान झाला, छान झाला.
छान झालाय, इकडे बघून सांग ना कसं झालाय.
छान झाला, छान झाला.
सीएनजी टाकण्यासाठी थांबलोय मित्रांनो.
तशी नको करू ना केसांना.
<laughs> अरे गबाळा, मम्मी मारल, मम्मी मारल. तोडला ती केस तुझा. सीएनजी भरायला थांबलोय आणि यांची मस्ती चालली इकडे.
शी.
बघू आले शेंबुडाला. शी छी. रे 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 रे. मित्र हो, ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात.
हा कर कर.
अरे.
हा.
हे बघा कसे बसले तिकडं.
आम्ही आता चिक्कूच्या बागेत जेवायला बसलेलो आहे.
अगोदर बुंदी. तुला हेच खायचं होतं आणि तेच भेटलं.
हा
<laughs> हा
हा, आई करते आमची एकदम मस्त.
थांब बाळा.
हा.
मोठे मासवडे एकदम.
हम्म.
खरा रस्सा भारी लागतो अजून,
हा, रस्सा खूपच.
काळा रस्सा. मित्रांनो, हे वांग्याचं भरीत आहे, हे मासवडी, आमटी, हे पिठलं, बाजरीची भाकरी.
दादा पाणी द्या ना, पाणी पाणी.
कसं लागतंय बघ खाऊन. मस्त <laughs>
एक नंबर. हम्म.
मस्तपैकी चुरून खातो मित्रांनो. लावून लावून खायला काय मजा आहे ना.
हम्म.
अरे वा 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 वा. हे बघा, एक भाकर खाऊन कशी झोपली इकडं. <laughs> संपूर्ण चिकूची बाग आहे मित्रांनो हे. हे बघा मित्र हो, आमचे पप्पा देखील अशीच बाग करणार आहेत, फक्त ही चिकूची आहे, त्या आंब्याची करणार आहेत.
ह्यांनी असं हॉटेल असं नाव नाही दिलं बरं का, ह्याला एक कृषी पर्यटन केंद्र नाव दिलंय आणि खरंच आहे ते.
आणि जेवण पण एकदम छान होतं नाही का?
जेवणाची टेस्ट खरंच खूप उत्तम होती आणि त्यात ह्या नैसर्गिक वातावरणात अजून भर पडली.
हम्म
मस्त एकदम.
संपूर्ण चिक्कूची बाग आहे आणि त्याच्या सावलीमध्ये बसून जेवायचं नाही का?
हा बघा ना, सगळीकडे फक्त आणि फक्त झाडाची सावली आहे, कुठे शेड वगैरे काहीच नाहीये.
हम्म.
एकदम दाट सावली. आणि लहान मुलांसाठी पण खूप मस्त वेगवेगळ्या प्रकारचे ऍडव्हेंचर केलं त्यांनी.
हा ना,
चला तर आता पुढच्या प्रवासाला लागलोय. बाजरीची भाकर अशी चुरून चुरून खाल्ली आहे त्यांनी. गाडी चालू आता पुढे बघून डुकल्या नका घेऊ.
लय पोटभर खाल्लं मित्रांनो. मस्तपैकी आमटी होती, त्याच्यामध्ये मांसवडी, आणि एवढी भारी टेस्ट लागली की काय सांगावं, एकदम झणझणीत होती.
हा
फक्त ती झणझण सकाळी निघू नये एवढीच इच्छा आहे माझी. पण लय मस्त होतं मित्रांनो, शेतातलं जेवण होतं, मजा आली.
मस्त मस्त, खरंच मस्त होत.
चला, आजी फोन करते सारखी, कुठं पोचले कुठं पोचले, आणि ह्या जेवण करून तिथं मस्त झोका खेळत बसले.
आता आस्वाद घेतला पाहिजे की नाही आपण प्रत्येक गोष्टीचा, जेवणाबरोबर निसर्गाचा पण. चला.
आता.
हे बघ.